श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शनि प्रदोष व्रत करा, तुम्हाला मुलांचे सुख मिळेल. शनि प्रदोष व्रत कथेनुसार प्राचीन काळी नगर शेठ होते. सेठजींच्या घरात सर्व प्रकारच्या सुखसोयी होत्या, पण मुले नसल्यामुळे सेठ आणि सेठाणी नेहमी दुःखी असायचे. बराच विचार करून सेठजींनी आपले काम सेवकांवर सोपवले आणि स्वतः सेठाणीसह तीर्थयात्रेला निघाले. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले शहर सोडताना त्याला एक साधू आढळला जो ध्यानस्थ बसला होता. सेठजींनी विचार केला का नाही साधूचा आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास करू. सेठ आणि सेठानी साधूजवळ बसले. जेव्हा साधूने डोळे उघडले तेव्हा त्याला कळले की सेठ आणि सेठाणी खूप दिवसांपासून आशीर्वादाची वाट पाहत आहेत. साधूने सेठ आणि सेठाणीला सांगितले की मला तुमचे दुःख माहीत आहे. तुम्ही शनि प्रदोष व्रत करा, तुम्हाला मुलांचे सुख मिळेल. साधूने सेठ सेठानी प्रदोष व्रताची पद्धत सांगितली आणि भगवान शंकराची पुढील उपासना सांगितली. हे रुद्रदेव शिव नमस्कार, शिवशंकर जगगुरु नमस्कार, हे नीलकंठ सूर नमस्कार, शशी मौली चंद्र सुख नमस्कार, हे उमाकांत सुधी नमस्कार, उग्रत्व रूप मन नमस्कार, ईशानीश प्रभू नमस्कार, विश्वेश्वर प्रभू शिव नमस्कार. दोघेही ऋषीमुनींचे आशीर्वाद घेऊन यात्रेला निघाले. तीर्थयात्रेवरून परतल्यानंतर सेठ आणि सेठाणी यांनी मिळून शनि प्रदोष व्रत पाळले. त्यामुळे त्यांना संतान सुख प्राप्त झाल्याने त्यांचे जीवन आनंदाने भरले. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.